संघामार्फत दूध साठवणूक आणि वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे ॲल्युमिनियमचे कॅन हे केवळ एक भांडे नसून ते दुधाची गुणवत्ता आणि ताजेपणा राखून ठेवण्याचे महत्त्वाचे काम करणारे एक साधन आहे. दूध वाहतुकीसाठी सामान्यतः ॲल्युमिनियम कॅन्सचा वापर केला जातो. या ॲल्युमिनियम कॅन्स वजनाने हलके आणि मजबूत असतात. भारतीय नियामक संस्था I S I यांचे स्टँडर्डनुसार कॅन उत्पादित केले जातात. यांची झाकणे तसेच कॅनच्या आतील आणि बाहेरील भाग एनोडाइज्ड केला जातो, जेणेकरून आतील भाग स्वच्छ करण्यास सहज सोपे होते. त्याचबरोबर दूध वाहतुकीसाठी लागणारी स्वच्छता राखली जाते. प्रत्येक कॅनवर I S आयचा मार्क असतो. सी I P can म्हणजे कॅन्सच्या स्वच्छतेसाठी वापरात येणाऱ्या घटकांचा त्यांच्यावरती कुठलाही परिणाम होणार नाही याची देखील खात्री केली जाते. अशा प्रकारे फूड ग्रेड असलेल्या आणि नियामक संस्थांनी घालून दिलेल्या नियमानुसार तयार केलेल्या कॅन्स दूध वाहतुकीसाठी वापरात घेतल्या जातात.